नमस्कार प्रेक्षक, Mashal न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज 23 जानेवारी, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा जन्मदिवस. आज आपण आहोत कुडूस नाका येथे. या ठिकाणी कुडूस विभाग शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी जर आपण पाहू शकाल तर महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय, त्यासोबत ज्यांचे आज जयंती आहे ते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या प्रतिमांना या ठिकाणी पुष्पहार अर्पण केला गेला सकाळच्या सत्रामध्ये आणि आता हा भव्य रक्तदान शिबिर या ठिकाणी पाहायला मिळतो. कुडूस ग्रामपंचायतचे विद्यमान उपसरपंच डॉक्टर गिरीश चौधरी साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. साहेब, काय म्हणाल आजच्या या जयंतीच्या निमित्तानं?
आज 23 जानेवारी कुडूस विभाग आयोजित हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या जयंतीनिमित्त आज भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन कुडूस येथे करण्यात आलेलं आहे. त्यानिमित्ताने मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कुडूस विभाग यांचं सर्वांचं खूप खूप कौतुक करेन की आज आपल्याला सर्वांना माहीत आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनंतर जर महाराष्ट्राची आन बान जर ज्या नेतृत्वाने राखली असेल तर ते नाव फक्त हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरेंमुळे आहे. आज मराठी माणूस जो महाराष्ट्रामध्ये मान उंच करून जगतोय तो फक्त आज हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळेच. आणि त्यांच्या जयंतीनिमित्त आज त्यांनी जे त्यांचं आयुष्य झिजवले महाराष्ट्रासाठी, त्या बाळासाहेब ठाकरेंसाठी आज इथे रक्तदानाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथे सर्व आपले शिवभक्त येऊन आणि रक्तदान करतायत. आपल्याला तर या सर्वांना बाळासाहेबांचा अभिमानच आहे, पण मित्रांनो एक सांगू इच्छितो की रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि अशाच मोठ्या नेतृत्वांच्या जयंतीनिमित्त असं रक्तदान झालं पाहिजे. कारण आज आजची परिस्थिती आपण बघतोय की सायन्स खूप पुढे गेलेलं आहे, पण अजूनपर्यंत सायन्स किंवा टेक्नॉलॉजीमधून आपण रक्त तयार करू शकलो नाही. आणि हे रक्त जर कोणाला मिळालं नाही तर त्याचं नक्कीच त्याला मृत्यूच्या छायेत जावं लागतं. त्यामुळे एखाद्याचा जीव जर वाचवायचा असेल तर त्याच्यासाठी रक्तदान हे खूप महत्त्वाचं असतं. मी पुन्हा एकदा ज्या ज्या रक्तदात्यांनी इथे रक्तदान केलेलं आहे, ज्या आयोजकांनी इथे हे रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे, त्या सर्वांचं मनापासून कौतुक करेन आणि माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देईन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.